आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. उरुळीकांचन, दौंड व शिरुर मधील 70हून अधिक स्थानिक पर्यटक उशीर झाल्यामुळं बचावले. जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम जवळ बायसरन गार्डनमध्ये काल मंगळवारी दिनांक 22 रोजी झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात 27 देशवासियांचा बळी गेल्यानंतर हा पर्यटनस्थळी 10 मिनिटात पोहोचण्याच्या तयारीत असलेल्या उरुळीकांचन तसेच दौंड व शिरुर मधील 70 पर्यटकांचा जीव घटनास्थळी जाण्यास 10 मिनिटांचा वेळ लागल्यानं थोडक्यात वाचलाय. उरुळीकांचन स्थित मेलडी टूर्स अँड ट्रॅव्हल्सकडून सुमारे 70 प्रवासी या पर्यटन स्थळी जाणार होते. त्यापूर्वीच घटना घडल्यानं हे पर्यटक माघारी फिरले. दरम्यान या पर्यटकांनी हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर कटकेंशी संपर्क साधला असून कटके यांनी त्यांच्या परत वापसीसाठी विमानाची व्यवस्था करणार असल्याची माहिती मिळते. उरुळीकांचन येथील मेलडी टूर्स अँड ट्रॅव्हल्सकडून आयोजित जम्मू काश्मीरच्या सहलीसाठी उरुळीकांचन, आळंदी म्हातोबा व परिसर तसेच दौंड व शिरूर तालुक्यातील एकूण 70 हे प्रवासी 15 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरला रवाना झाले. ते हल्ला झालेल्या घटनास्थळी असलेल्या बायसरन गार्डनला मंगळवारीच भेट देणार होते, परंतु ते घटनास्थळावरून अगदी 1 किलोमीटर जवळील बायसरन पहाडीतून प्रवास करून पर्यटनस्थळी पोहोचण्यापूर्वीच 10 मिनिटांपूर्वी हल्ला झाल्यानं ते बचावले. हे पर्यटक त्याच भेदरलेल्या अवस्थेत लष्करांना त्यांना पाठीमागे फिरण्याचा आदेश दिल्यानं पाठीमागे फिरले. त्यानंतर त्यांनी पहलगाममध्येच एका हॉटेलमध्ये मिळेल त्या ठिकाणी संपूर्ण रात्र काढली असून सकाळी त्यातीलच एका पर्यटकानं व्हिडिओ स्वरूपात राज्य सरकारला मदत मागितल्यानंतर या अडकलेल्या प्रवाशांबद्दल माहिती प्राप्त झाली आहे.
नमस्कार. उरुळीकांचन येथील ज्योती झुरंगे यांच्या मेलोडी ट्रॅव्हल्सतर्फे आमचा 67 लोकांचा ग्रुप या काश्मीर टूरवर आलेला आहे. तर रात्री जो पहलगाममध्ये हल्ला झाला, आम्ही अगदी तिथून 3-4 किलोमीटरवरच होतो. हल्ल्याचे कळताच आम्ही माघारी वळून रात्री 11 वाजता इथं श्रीनगरमध्ये येऊन जिथे जागा उपलब्ध होईल तिथे राहिलेले आहे. आमच्याबरोबर खूप लहान मुले आणि वयोवृद्ध महिला वगैरे आहेत. तर एखाद्या परिस्थिती खूप खूप अवघड झालेली आहे. पूर्ण काश्मीर बंद आहे. आम्हाला पूर्ण येण्याची काहीच सोय नाही. तरी माझी आपल्या परिसरातील आमदार श्री माऊलीआबा कटके, आपले खासदार मोहोळ साहेब, विमान वाहतूक मंत्री, नंतर शिंदे साहेब, फडणवीस साहेब यांना विनंती आहे की आम्हा सर्वांना सुखरूप पुण्यापर्यंत पाठवून देण्याची सर्वांना विनंती करतो. आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब की आपण सगळे आपल्या दौंड, शिरूर, हवेली येथीलच रहिवासी आहोत आम्ही. तरी लवकरात लवकर आम्हाला इथून पुण्याला नेण्याची व्यवस्था करावी ही आपल्याला नम्र विनंती.
कालच आपले civil aviation minister Muralidhar Mohol साहेब यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आणि त्यांच्या बोलण्यातनं असं जाणवतं की ते लवकरात लवकर आम्हाला पुण्याला नेतील. पण इथे वातावरण खूप गंभीर आहे. लहान मुलं आहेत, महिला आहेत, सगळे घाबरत आहेत. तर तात्काळ आम्हाला मदत व्हावी ही विनंती प्रशासनाला. आणि दुसरी गोष्ट, आपली भारतीय सेना झाली, आपले नेते झाले, आपलं प्रशासन झाले, यांच्यावरती आमचा खूप विश्वास आहे आणि आम्ही दुसरं कोणतंही धाडस करणार नाही स्वतःहून बाहेर पडण्याचं. या विश्वासामुळे आम्ही कुठलंही धाडस करत नाही आहोत आणि आम्हाला आपण मदत करावी ही.